पेरू लागवडीचं महत्त्व याविषयी माहिती.
सह्याद्री ॲग्रोव्हेट कृषीवाणी. प्रायोजक सह्याद्री ॲग्रोव्हेट.
9607646464.
आज आपण पेरू लागवडीचं महत्त्व जाणून घेणार आहोत. पेरू या पिकाचं जर वैशिष्ट्य आपण पाहिलं तर या पिकाचा कणखरपणा म्हणजेच कमी पाण्यावर आणि कोणत्याही जमिनीत येणारं फायदेशीर पीक म्हणून, तसंच पेरूची फळे रुचकर आणि इतर फळांच्या तुलनेत स्वस्त असल्यामुळं पेरूचं फळ सर्व लोकांमध्ये प्रिय आहे. पेरूच्या फळामध्ये क जीवनसत्व तसंच खनिज द्रव्य भरपूर प्रमाणात असतात. पेरूच्या फळापासून जॅम, जेली, आईस्क्रीम आणि सरबत तसंच डब्यातील फोडी तयार करता येतात. पेरूची झाडं टणक असल्यामुळं शोभेच्या वस्तू बनवण्यासाठी देखील या झाडांचा उपयोग होतो. इतर झाडांच्या तुलनेत पेरूचं पीक कमी खर्चात आणि हमखास उत्पादन देणारं आणि त्याचबरोबर कमी मेहनतीचं असल्यामुळं या पिकाच्या लागवडीला भरपूर वाव आहे. कोरड्या आणि उष्ण हवामानात पेरूचं उत्पादन चांगलं येतं. पेरूच्या झाडाची ताण सहन करण्याची क्षमता जास्त असल्याकारणानं दुष्काळी भागात सुद्धा पेरूची यशस्वी लागवड करता येते. लागवडीसाठी जमिनीची निवड करताना जमीन पाण्याचा योग्य निचरा होणारी तसंच हलकी आणि मध्यम काळी, ज्या जमिनीचा सामू 6.5 ते 7.5 आहे अशा जमिनीत लागवड केल्यास ती अधिक योग्य ठरते.